सध्या उन्हाळा असल्याने लोक मोसमी फळांचा आस्वाद घेत आहेत. कोणी आंबा खात आहे, कोणी टरबूज खात आहे, कोणी खरबुजाचा आस्वाद घेत आहेत. अशा स्थितीत रसायनमुक्त फळांनी या दिवसात बाजारपेठेत स्थान निर्माण केले आहे. उन्हाळा सुरू झाला की आंब्याचा सीझन येतो. देशात विविध भागांमध्ये आंबे विक्रीला येऊ लागतात. अनेक लोक या आंब्यांचे इतके शौकीन असतात की जर आसपास कुठे आंबे मिळाले नाहीत तर अनेक किलोमीटर दूर जाऊन ते आंबे खरेदी करतात. अनेक जण हे आंबे घरच्या घरी पिकायला ठेवतात. आंबे पिकवण्याच्या वेगवेगळ्या पद्धती तुम्ही आजपर्यंत पाहिल्या असतील, मात्र आता समोर आलेल्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीनं अवघ्या काही सेकंदात हिरव्या कैरीला पिकवला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी H P N news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. एक व्यक्ती झाडावर उगवलेले आंबे रंगांच्या बादलीत बुडवून रंगीबेरंगी बनवतो आहे. हा मजेशीर व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर केला जातोय. सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला जात आहे ज्याची लोक खूप मजा उडवत आहेत. व्हायरल व्हिडिओमध्ये एक माणूस त्याच्या बागेत पिकणारे कच्चे आंबे पिकवण्यासाठी जुगाड वापरतो, ज्यामध्ये आंबे फक्त एका सेकंदात पिकतात आणि लाल होतात. झाडावर असलेला कच्चा आंबा एक माणूस रंगाच्या बादलीत बुडवतो, ज्यामुळे आंबा नारंगी रंगाचा होतो आणि ते अगदी पिकलेल्या आंब्यासारखा दिसतो. जरी हा आंबा फक्त बाहेरून पिकलेला दिसत असला तरीही तो कच्चा आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या मजेदार व्हिडिओबाबत युजर्स वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. प्रोफेसर ऑफ मीम्स नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे, जो आतापर्यंत दोन लाख पंचावन्न हजारांहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. तर अनेकांनी व्हिडिओला लाईकही केले आहे. यावर युजर्स आपल्या प्रतिक्रियाही देत आहेत. एका युजरने लिहिले, आम्ही आंबा त्याची साल काढून खाऊ. दुसऱ्या वापरकर्त्याने लिहिले, वा काय काम आहे. तर एका वापरकर्त्याने असे लिहिले, मला माझं टॅलेंट दाखवण्याची संधी मिळत नाही, नाहीतर आमच्यातही टॅलेंटची कमतरता नाही.